हॅलो मंडळी, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचे मुद्दे कळालेले असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. तर आज आम्ही जेवणामध्ये पनीरची भाजी आणि ही पोळी आहे. आणि हे काल तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, तर नाही काल नव्हतं दाखवलं मी, तर हे गुलाबजामुन होते, तर ते व थोडे उरले होते म्हणून ते पण आहेत. आणि ही पनीरची भाजी पण रात्रीचीच आहे. तर मी आज माझी डिलिव्हरीची स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. तर इथून सोळा वर्षापूर्वी माझी डिलिव्हरी झाली होती आणि डिलिव्हरीचा अनुभव कसा असतो तोच मी तुम्हाला सांगणार आहे. तर जेव्हा आपलं नवीनच लग्न होतं, आपल्याला आपण प्रेग्नंट होतो, तर आपल्याला डिलिव्हरीबद्दल एवढं काही माहीत नसतं आणि पुढं कसं काय असतं तेही माहीत नसतं. तर आपल्याला त्या गोष्टी अनुभवायच्या असतात, म्हणजे आपण अनुभवायच्या म्हणजे आपल्याला फील करायचं असतं, आपल्या शरीराला कसं म महसूस होतं आहे, आपण होतं आपलं, आपण कसं म्हणजे सहन करतो दुःख, आपल्याला कधी त्रास होतो, कधी आपल्याला चांगलं वाटतं, अशा ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या असतात. आणि मी सुद्धा सगळं अनुभवत असताना लास्टचे जे नववा महिना असतो तो नववा महिना मला पूर्ण झाला होता आणि मला कळत होतं मला नववा महिना पूर्ण झाला. आणि लास्टच्या दिवसाला मला अचानक रात्रीच्या साडे अकरा पावणे दहा वाज पावणे अकरा वाजता माझ्या पोटात दुखायला लागलं. म्हणजे ते दुखणं मला सहनच होत नव्हतं, रोज असं होत नव्हतं. म्हणून मी माझ्या नवऱ्याला म्हटले का चला आपण दवाखान्यात जाऊन फक्त बघून येऊ काय होतं आहे काय म्हणते म्हणतात, कारण फक्त पाच मिनटाच्या अंतरावरच दवाखाना होता. आणि आम्ही तिथं जेव्हा पाच मिनटं अंतरावरून दवाखान्यात गेलो तर तेव्हा रात्रीचे साडे अकरा वाजले होते. तर डॉक्टरांनी मला चेक केलं आणि नंतर सा माझ्या नवऱ्याला सांगितलं का यांचा आता डिलिव्हरी होणार आहे म्हणजे, तर त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं. तेव्हा रात्रीचे बारा वाजून पाच मिनटांनी माझी डिलिव्हरी झाली होती. तर मला फर्स्ट मुलगी आहे आणि तेव्हा मला फक्त पाच सहा टाके आले होते, जास्त टाके नव्हते आले, कारण डिलिव्हरीमध्ये क्रॉस तर क्रॉस असं क्रॉस मारतात ते आपल्याला. आणि मग माझी डिलिव्हरी झाली होती आणि तेव्हा मला फक्त त्यांनी दोन दिवस ठेवलं होतं, तिसऱ्या दिवशी मला सोडून दिलं, कारण एवढं सिरियस नव्हतंच माझी डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. आणि तेव्हा माझ्यासोबत असं झालं होतं का मला दोन दिवस त्यांनी ठेवलं होतं म्हणजे, आणि दोन दिवसांनी म्हणजे दोन दिवस ते बाळाला आपल्या या नजरेमध्ये ठेवतात आणि आपल्याला सलाईन वगैरे लावतात. आणि माझ्यासोबतही त्यांनी तसंच केलं होतं. आणि त्या दोन दिवस ठेवल्याचा खर्च फक्त माझ्या नवऱ्याला फक्त तीन हजार आला होता. म्हणजे तेव्हाचा टाईम बघा तुम्ही, फक्त तीन हजार माझ्या डिलिव्हरीचा खर्च आला होता. कारण मी जी जिथं ट्रीटमेंट घेतली होती ते सरकारी हॉस हॉस्पिटल होतं आणि मी फक्त म्हणलं आपल्याला डोसचे पैसे वाचवता येतील, कारण प्रायव्हेट दवाखान्यामध्ये डोसचे पैसे लागतात आणि सरकारी दवाखान्यामध्ये ते फ्री असतं. तर मी डोसचे पैसे वाचवता येतील म्हणून मी सरकारी दवाखान्यात माझी ट्रीटमेंट घेतली आणि माझी डिलिव्हरी एका प्रायव्हेट दवाखान्यात झाली. तर प्रायव्हेट दवाखान्यामध्ये मला फक्त तीन हजार रुपये आम्हाला खर्च आला होता. तर तेव्हाचा काळ पहा तुम्ही, आ इथून मागं सोळा वर्षापूर्वी फक्त तीन हजार रुपये लागत होते नॉर्मल डिलिव्हरीला. आणि आत्ताचं तुम्ही पहा आता किती पैसे लागतात, लाख रुपये भर तर डिलिव्हरीलाच लागतात. तर तेव्हा खूप स्वस्त आणि मस्त होतं. तर अशी माझी डिलिव्हरीची स्टोरी आहे आणि तुम्हालाही तुमची डिलिव्हरीची स्टोरी आठवत असेल तर नक्की माझ्या कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या डिलिव्हरीच्या टायमाला किती पैसे लागले तेही सांगा. तर चांगला आहार घ्या, चांगलं जेवण करा, मस्त राहा, मग स्वस्त खा, स्वस्त राहा, मस्त स्वस्त खा आणि मस्त राहा. तर म्हणजे तुम्हाला हे सगळ्या वस्तू तुमच्या गरजा पूर्ण होतील, तुमचीसुद्धा डिलिव्हरी नॉर्मल होईल अशी मी आशा ठेवते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.